प्रभाग क्रमांक चार मध्ये पारंपरिक पद्धतीनं चालत असणाऱ्या उमेदवारीला तरुण उमेदवार आव्हान देऊन विजय होणार असा विश्वास शिवसेना भाजप नगराध्यक्षपदाचे उमेदवार मनोज बर्डे यांनी व्यक्त केलाय. गुरुवारी प्रभाग क्रमांक चार मध्ये उमेदवार मनोज बर्डे, रेखा किरण लबडे, इम्रान मुस्तफा उर्फ कोतवाल रानमळा, आहेरगाव रोड, नारायण टेंभी रोड, लबडे गल्ली, सिद्धेश्वर गल्ली, संत रोहिदास नगर मेन रोड या ठिकाणी मतदारांच्या गाठीभेटी घेऊन भाजप शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन करण्यात आलं. हा प्रभाग पूर्वीपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. या प्रभागात एकही अपक्ष उमेदवार नसून सरळ दोनही पक्षांमध्ये लढत होणार आहे. या प्रभागामध्ये शिवसेनेचे किरण लबडे हे तीन वेळा ग्रामपंचायतमध्ये निवडून आलेत. या प्रचार फेरीमध्ये मयूर गावडे, दत्तू मोरे, बापू मोरे, आप्पा मोरे, संतोष मोरे, राजू मोरे, शैलेश मोरे, केशव मोरे, प्रताप मोरे, शामराव मोरे, संदीप भवर, संदीप लबडे, मयूर लबडे, दीपक लबडे, पार्थ लबडे, आदित्य सूर्यवंशी, संकेत घोडके, सन्नी लबडे, अविनाश लबडे, अनिकेत लबडे, दिलीप भवर, भूषण लबडे, दिनेश खैरनार, गणेश खैरनार, आझम मिर्झा, मोईम शेख, जावेद खान, आवेश शेख, सचिन पुरकर आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
इच्छुक मी अ, जरूर होतो. गेले दोन पंचवार्षिक मी पराभूत राहिलेलो आहे किरण भाऊच्या समोर, परंतु आज अ, पिंपळगाव ए, पिंपळगाव बसवंतमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीची आम्ही आमची युती झालेली आहे आणि वार्ड क्रमांक चार हा वार्ड शिवसेनेसाठी गेल्यामुळे माझे जुने मित्र, मोठे बंधू किरण भाऊ यांच्यासाठी मी शंभर टक्के थांबलो आहे. त्याचबरोबर आमचे जे इम्रान भाऊ आहे ते गतकाळामध्ये माझ्या पाठीमागं भक्कमपणे उभे होते. आता परतफेड करण्याची वेळ आलेली आहे, म्हणून मी त्यांच्या पाठीमागं त्याच प्रकारे शंभर टक्के भक्कम उभा राहून हे दोन्हीची दोन्ही सीटं इथून निवडून अ, आणण्यास अ, समर्थ राहील.
या प्रभागातील अ, सर्व मतदारांना आपण नागरिक म्हणून किंवा एक कार्यकर्ते म्हणून काय आवाहन करा?
नागरिक आणि कार्यकर्ते म्हणून हा तसा ऐतिहासिक विजय राहील इथला. गतकाळामध्ये पारंपरिक अ, वाडा असल्यामुळं या वार्डामध्ये चुरशीची लढत राहील आणि त्या लढतीला सामोरं जाण्यासाठी आम्ही भक्कम आहोत आणि दोन्ही सीटं शंभर टक्के निवडून आणून भारतीय जनता पार्टीचा झेंडा पिंपळगावात फडकून भारतीय जनता पार्टीला आम्ही भेट देणार आहेत.
Baswant N H three digital, Pimpalgaon.